आज मिरजेतील शिवसेना, युवासेना, काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक तीन येथे आज पदयात्रा काढण्यात आली. शिवसेना, युवासेना, काँग्रेस व राष्ट्रवादी यांच्या संयुक्त विद्यमाने आज मिरज शहर प्रभाग क्रमांक तीन मधील मला भाग येथे आज पदयात्रा काढण्यात आली. यावेळी युवासेना मिरज शहर प्रमुख पै कुबेरसिंग राजपूत, काँग्रेस कमिटी सदस्य मनोज कांबळे व राष्ट्रवादी महिला आघाडी उपजिल्हा अध्यक्ष वंदना चंदनशिवे यांच्या अध्यक्षतेखाली पदयात्रा काढण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीस वंदना सातपुते, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख मनीषा पाटील, संपर्क प्रमुख ज्योती दांडेकर, विधानसभा संघटक सुगंधा माने, मिरज शहर संघटिका सोनाली भोसले, सफुरा नदाफ, मनीषा डेंगळे, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, डॉमनिक फर्नांडिस, युवासेना विभाग प्रमुख प्रथमेश यमगर, विभाग प्रमुख ओंकार कदम, शिवसेना शहर संघटक बाळासाहेब हट्टेकर, शिवसेना विभाग प्रमुख पप्पू सूर्यवंशी, शाखा प्रमुख तन्मय देशमुख, कुमार भोसले, संतोष पाटील व शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते. नागरिकातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व नागरिक तानाजी दादांना निवडून आणण्यासाठी सज्ज असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात आले. या सर्व पदयात्रेचे नियोजन युवासेना मिरज शहर प्रमुख पै कुबेरसिंग राजपूत यांच्याकडून करण्यात आले. विधानसभा निवडणूक प्रचारामध्ये पै कुबेरसिंग राजपूत यांची धडाडीची भूमिका दिसत आहे. सर्व प्रचार फेऱ्या व सभांमध्ये पै कुबेरसिंग राजपूत यांचे भाषण व त्यांच्या मागे असलेली कार्यकर्त्यांची मोठी फळी लक्षवेधी ठरत आहे.
आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये माननीय तानाजीदादा सातपुते यांची प्रचार यात्रा सुरू झालेली आहे. प्रभाग तीन हा सांगली मिरज कुपवाड महापालिकेत सर्वात मोठा प्रभाग आहे. या प्रभागातून अ, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शरद पवार चंद्र गट, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष मिळून एकत्र मिळून काम करत आहेत. आणि या प्रभागातून आम्ही सर्व कार्यकर्ते, प्रमुख अ, कार्यकर्ते, प्रमुख नेते ह्या प्रभागातून कमीत कमी सोळा हजाराचं मताधिक्य आम्ही तानाजीदादा सातपुतेंना देणार आहे, ही मी काँग्रेस पक्षाकडून घोषित करतो.
नमस्ते, मी वंदना चंदनशिवे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, जिल्हा उपाध्यक्ष महिला. आज तीन नंबर वॉर्डमध्ये इथं तानाजीदादा सातपुते यांच्या मिसेस आणि आम्ही सर्व इथील नागरिक आणि प्रतिष्ठित बंधू आणि कार्यकर्ते तानाजीभाऊ सातपुते यांच्या प्रचारात उपस्थित आहोत. आणि इथून माझा या तीन नंबर वॉर्ड असल्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून तानाजीभाऊंना इथं लीड देण्याचा अ, ठरवलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही आता कामाला लागलेलो आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ आज आम्ही महाविकास आघाडीतील सर्व पक्ष व मित्रपक्ष एकत्रितपणे प्रभाग क्रमांक तीन मधील विस्तारित भाग, जो विकासापासूनही वंचित आहे आणि सर्व घटकांपासून वंचित आहे, अशा भागामध्ये आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहे. व प्रचार करून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन तानाजीदादा सातपुते यांना मिरज विधानसभेतून निवडून आणून विधानसभेला पाठवणार आहोत.